नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार दादा, काय म्हणताय, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. गाव आमचं जालना जिल्हा, तालुका जाफराबाद, बोरखेडा गाव.
बर, कसं काय इतक्या लांब यायचं, कसं काय नियोजन झालं काय? म्हणजे पेडगावचं नामांकित मैदान आणि बरेच वर्षाची परंपरा आहे, काय सांगाल?
हां, अं, मैदान चांगलं आहे, रितसर आहे आणि एवढ्या दूर पहिलेच मैदान आहे,
बर, म्हणजे पहिल्यांदाच या भागामध्ये आलाय.
पहिल्यांदा चालू आहे.
बर बर, तर किती किलोमीटर पडतंय तरी अंदाजे?
तरी साडेचारशे पाचशे किलोमीटर दूर.
बर, कोणती कोणती बैल आणले जरा दाखवा.
चार बैल आणले आम्ही.
नाव काय ह्याचं?
सोन्या, हो,
सोने. हे जे बसलाय त्याचं विराट का?
विराट, गरुडा,
गरुड. आणि हे जे टांगा रंगा.
रंगा, रंगा.
बर बर, कसं काय नियोजन कसं असणार आहे, पळायचं कसं काय?
नियोजन अं, ते दोन सोबत पळणार आणि हे दोन सोबत पळणार.
घरचीच आहेत का दोन्ही बैल?
हा, घरचा साथ.
बर बर बर. अं, दादा कसं वाटतं काय, इतक्या लांबून येतो आपण चारशे पाचशे किलोमीटरवरून, बरेचशे अपेक्षा असतात, अं, काय सांगाल म्हणजे काय अपेक्षा आहेत बैलांकडून?
अं, बैलांकडून एवढीच अपेक्षा आहे की फ्रेशमध्ये पळाले आणि जर गुलाल जर घेतला तर अं, चांगलीच गोष्ट आहे.
बर बर, आता उद्या मैदान आहे, तरी तुम्ही नाही म्हटलं तर कधी आला इथे?
अच्छा.
अं, आज सकाळी आलो.
अं, आज सकाळी आलो. हो,
अं, आजच यायचं कसं ठरलं की बाबा म्हणजे बैलांना पण विश्रांती मिळेल?
एक दिवस अगोदर आले ते विश्रांती.
बर बर, तुमच्या इकडे स्पर्धा कशा पद्धतीने असतात जालना साईडला? कसं शंकरपट असते, आणि तिकडे कुठल्या कुठल्या स्पर्धा जिंकल्या तुमच्या नंदीनी, कसं काय?
शंकरपट. हो. अं, भरपूर म्हणजे कायम गुलालामध्ये.
बर, गुलाल आहेच काय?
हो हो, काय
बर, अं, स्पर्धा भरपूर आहे, जवळपास हजार गाड्या नोंदवल्या गेलेत पेडगावचं मैदान म्हटल्यावर, आणि दहा दहा गट पळणार आहेत, तर स्पर्धेची कुठं भीती वगैरे वाटते का मनामध्ये असं?
हो, दहा दहा. नाही, भीती वगैरे काहीच नाही.
हां, काय विषय नाही.
कोणत्या कडानं आलं काही विषय नाही. हो,
मग आणि कुठल्या खांदी वगैरे पाळतात पब्लिकनं वगैरे?
कोणती पण खांदी, दोन्ही साईड. हा, पब्लिकना पण पळते आणि दोन्ही खांदी पण.
दोन्ही खांदी पळतात. बर. अं, दादा, अं, आता मुद्दा म्हणून हा प्रश्न विचारतो, या भागातले पैरे ज्यावेळेस या भागातले पैरे का केले नाही तुम्ही, म्हणजे अं, काय अडचणी वगैरे आले काय?
ओळख नव्हती, ओळख नव्हती.
हा, ओळख नव्हती काय, म्हणजे काय विषय झाला, काय अडचणी काय आले?
हो. अं, अडचणी म्हणजे ओळख नव्हती, त्यामुळे पायरा होत नाही ना.
बर बर
बैल माहीत नसतो इकडला, त्यांना आपले बैल माहीत नसते.
बर बर, तुम्ही विचारलं का कुणाला कसं काय का नाही?
नाही, आता पहिल्याच वेळेस मैदानाला आलो, आता थोडे मित्र वगैरे झाले. हा, नंबर वगैरे पुढच्या मैदानाला मग.
बर बर बर, कशी वाटते आपल्या सातारा भागातली माणसं, सातारा कराड भाग, पुणे भाग चांगली ना?
एकदम चांगले मनमिळाऊ. हो.
जरा भाषेमध्ये पण काय तुमचा काय एवढा काय फरक वाटत नाही जालन्याचं म्हटलं तरी.
नाही नाही नाही, एवढा फरक नाही.
अं, तरी आता कमिटीनं नियोजन वगैरे कसं केलंय, म्हणजे तुमचं अं, अं, चाऱ्याची वगैरे सोय वगैरे आहे का कसं?
अं, चारा वगैरे आम्ही सोबतच आणला, आमची जेवणाची व्यवस्था सोबतच आहे, पूर्ण सोबतच आहे.
सोबतच आणि बर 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 बर, ड्रायव्हर वगैरे कोण कोण आहे काय तुमचे?
हा, ड्रायव्हर वगैरे आमच्याकडलाच आहे.
नाव काय त्यांचं?
अं, निर्मळ, उमेश निर्मळ.
दोन्ही विचार.
उमेश. बर बर, चालतं दादा, शुभेच्छा तुम्हाला आणि नक्कीच अं, गाडी तुमची गुलालात राहील, कारण इतक्या लांबून आलाय तुम्ही, हीच आपण आशा करतो. धन्यवाद. हो, पनवेलवरून अं, हे बैलगाडी मालक सर्व आणि त्यांचे मित्र परिवार आलेले आहेत. अं, तर दादा नमस्कार, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. केवाले.
केवाले, पनवेल.
हा,
अं, आदल्या दिवशी आलाय, कसं काय नियोजन झालं काय?
आदल्या दिवशी म्हणजे बैलाला थोडा आराम पाहिजे म्हणून आदल्या दिवशी झालं.
बर बर, कोणतं बैल आणलं काय नाव?
सागर. सागर.
सागर. मित्रांनो सागर आलाय बघा पनवेलचं, आत्ताच जस्ट बैल उतरवलाय त्यांनी. अं, कसं काय नियोजन कसं असणार आहे सागरचं काय?
तर पावती तर निघले.
प- काय मनामध्ये भीती आहे का काय, कुठं लागते, कडल लागते काय?
काय ना, हरजीत आहे ना, भीती कशाला बघायचं, आपण फक्त पालायचं काम, बैलाचं बैला काम करतो.
हा, बर बर. काय चर्चा काय चालू होती चिट्ट्या निघताना काय?
ते निघताना आम्ही तर खूपच खुश आहोत.
बर,
आम्हाला मैदान पहिल्यापासून आम्हाला चांगलाच वाटतंय आणि चांगलाच आहे मैदान.
कुठं लागली चिट्टी?
चिठ्ठी आमची हे छप्पन मध्ये लागलाय.
छप्पन
पण अं, मधी लागली का कडल लागली?
मध्ये मध्ये आठ नंबर.
आठ नंबर लागली.
आम्ही जाम खुश आहोत.
म्हणजे आहे आता वाटतंय की बाबा आपला बैल घेईल गुलाल. अं, तर कसं काय बिनजोडला वगैरे पळवता का तुम्ही?
बिनजोडला बिनजोड आता याचे कमसे कम पंचवीस झाले.
जोड वगैरे किती झाले त्याचे, कसं काय सांग?
लागोपाठ मारलं पंचवीस.
पंचवीस बिनजोड. बर बर.
हा, आताच मध्ये आता हा दुसरा झालाय.
अं, बैलाकडे बघितलं तर शिंग वगैरे एकदम म्हणजे दाटणीचा बैल वाटतो एकदम, म्हणजे शरीर यष्टी वगैरे जबरदस्त आहे. अं, वय वगैरे किती आहे त्याचं, कसं काय?
आता हा दुसरा आहे बाबा आणि
दुसरं आहे,
दोन वर्ष
दोन वर्ष झाले.
दोन वर्षे वय आहे. कुठे स्पर्धा वगैरे कुठे जिंकलेत का या भागात? तीन फेऱ्याला पहिल्यांदाच आणलाय तुम्ही?
फिरायला आम्ही पहिल्यांदाच बैल घेऊन आलो.
को- बिनजोडलाच पळवलाय, पहिलाच अनुभव तुमचा आहे.
बिनजोडला जास्त आम्ही पळतो. हा हा पहिलाच अनुभव आम्ही पोरा पोरात घेऊन आलोय.
बर बर.
आम्हाला पण या क्षेत्रात आता आम्ही तर नवीनच आहोत, आम्हाला काय एवढा याच्यातलं हे काय माहीत नाही. आम्ही पहिल्यांदा पेडगाव म्हणजे मैदान नामवंत मैदान आहे ना, म्हणून बरं पळून एकदा.
झाडाखाली बसलाय निवांत, ऊन आहे मैदानावर आणि एकदम सावलीत. आज काय अं, नियोजन, आज निवांत राहायचंय, एन्जॉय.
जाम गार वाटतं, एकदम मजा एन्जॉय एन्जॉय असणार आमच्या
कारण मुंबईमध्ये तुमचं नाही म्हटलं तर द- आता दमट वातावरण असते सगळं, म्हणजे पाऊस चालू आहे तिकडे.
जाम पाऊस पडतोय इकडे, बरं वाटलं. असं वाटतंय कुठं बाहेर आल्यासारखंच वाटतं एकदम एकदम फ्रेश.
बर बर बर. म्हणजे कुठ अं, थंडगार वातावरण आहे एकदम. आणि अं, फाटे वगैरे बघून आला का बैल वगैरे फाटे?
पाठी आताच जाणार आहे थोड्या वेळात.
बर बर. असे बघितले का तुम्ही फाटे वगैरे?
आता येताना बघितले पण चांगले गेलंय.
अं, तुमच्या बैलाचं कसं आहे, म्हणजे असं अंतर वगैरे किती असलं तर? आता बिनजोडला नाही म्हटलं तर सरासरी एक सातशे ते साडेसातशे पल्ला असतोय. आता हा पल्ला नाही म्हटलं तर साडेनऊशे प- अं, फूट आहे, तर कसं काय म्हणजे?
आमच्याकडं आमच्याकडं थोडंसं असतंय, मोठंच असतं पल्ला, पण हा कसा आहे पब्लिक दोन्ही खांदी पब्लिक आहे.
बर.
कसं पण टाका त्याला, जाम गाडी खेचते पब्लिक.
काय विषय नाही. बर बर. चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला आणि नक्कीच तुमचा बैल गुलालात राहील हीच आशा करतो. धन्यवाद.
शंभर टक्के दादा.
बीडवरून एक बैल आलेला आहे माऊली नावाचा. दादा नमस्कार. गाव कोणतं? बीड?
माजलगाव, माजलगावमध्ये खारेवाडी.
माजलगाव. बर बर. इतक्या लांबून कसं नियोजन केलं काय काय
कसं काय आता मैदानासाठी हा
मैदानासाठी? अं, दादा अं, बरीचशी स्पर्धा आहे या मैदानामध्ये. अं, आपण बघता हजार गाड्या ओपनच्या आणि हजार आदतच्या आहेत. तर कसं नियोजन असणार आहे? कधी पळणार आहे बैल आपला, बावीस का तेवीस?
ओपन मध्ये पळणार आहे बैल आता.
ओपन मध्ये पळणार. बर बर. काय बैलाचे वैशिष्ट्य काय सांगाल, कसं आहे बैल काय काय?
काय बैलाचं वैशिष्ट्य तर काय असं कायम गुलालात राहतो आपल्या तिकडे.
बर बर बर.
हा.
आणि अं, आता जो तुम्ही चपलीचं काहीतरी चाललेलं तुमचं, काय विषय होता नेमकं काय?
ते ही झाली नजर बिजर लागली, नजर काढी त्याची,
बर, काय असते नेमकं ते? नजर काढली काय?
नजर काढी.
मी पहिल्यांदाच बघितलं असं चपलीनं वगैरे काय. अं, म्हणजे इतक्या लांबून बैल आलाय त्यामुळे बैलाच्या काळजीपोटी काढली काय?
हा.
बर बर बर. तरी अं, अं, बैलाचं कुठली कुठली मैदान झालेत आता कसं काय?
मा बैलाचा हातगावला दोन नंबर केला त्याने, आपल्या गावात दोन नंबर केला त्याने, गावात एक नंबर केला.
बर बर
पुन्हा काल परवा दिवशी मैदान झालं तिथं सुद्धा एक नंबर केला त्याने.
बर बर बर. आणि तुमच्या इथल्या बीड मधल्या स्पर्धा कशा असतात काय?
बरेच गुलाल त्याच्या गावात. असेच असतात की तीन फेऱ्याच्याच मैदान ओपनच असतं मैदान.
तीन फेऱ्याचेच मैदान. आणि पल्ला किती असतोय?
पल्ला हजार फूट असतो.
हजार फूट असतोय. म्हणजे लांब पल्ल्याची पळायची सवय आहे.
लांब पल्ल्याची सवय याला.
आणि ह्याच्यासोबत कोण पळणार आहे आज कसं काय?
याच्यासोबत आहे एकच बैल आपल्या तिकडचा नियोजन
बर बर बर. इथला पायरा का नाही केला?
नाही. इथला पायरा नाही, तिकडा पायरा. एकदा गाडी पळाली ती टेंभुर्णीमध्ये, तीच गाडी पळवायची.
बर बर बर. अं, फाट्या वगैरे दाखवून आला का आत्ता जस्ट उतरवलं?
नाही, आता जस्ट उतरलाय.
किती वेळ लागला तरी?
यायला आम्हाला चार सहा तास लागले असते.
सहा तास लागले.
हा,
बर बर. किती किलोमीटर आहे?
अडीचशे तीनशे आहे की.
अडीचशे तीनशे. नाद आहे खरा.
नाद आहे.
पहिल्यांदाच या भागात आलाय का?
हा, या भागात पहिल्यांदाच आला.
बर बर बर.
टेंभुर्णीला आलता दोनदा तीनदा. हा
तुमच्या भागातून बरीचशी बैल आले येणार आहेत.
हा
नोंदणी पण भरपूर झालेत. नाश अं, नाशिक वगैरे, जालना, परत बीडवरून.
हा
अं, तरी काय सांगाल, म्हणजे बैल जर गुलालात राहिला तर शंभर टक्के उजेडात येणार काय?
हा उजाडात येणार की एकशे एक टक्का बैल उजाडात येणार.
येणार शंभर.
हा हा.
चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला.